हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. टायटल बघून तुम्हाला कळलं असेल मी कशाबद्दल बोलतीये. हो, brain gain. आत्तापर्यंत आपल्याकडे चाललं होतं तर ब्रेन ड्रेन. इथली सगळी हुशार मंडळी अमेरिकेला जात होती आणि अमेरिकेसाठी काम करत होती. पण आज आता उलटं चाललेलं आहे आणि हे चांगल्यासाठी चाललेलं आहे. एक नवीन महाक्रांती, रेव्होल्युशन होणार आहे. तुम्ही म्हणाल एवढं लगे? अहो, एकदम नाही. एक 6 महिने त्रास होणार आहे, सगळ्यांना त्रास होणार आहे. 6 महिने थांबा तुम्ही. आणि त्याचं फाउंडेशन ऑलरेडी चालू झालेलं आहे वेगवेगळे ठिकाणी. फॉर एक्झाम्पल, बँगलोर असेल, नोएडा असेल, पुण्याला असेल, हैदराबाद असेल, नवीन नवीन कंपन्या इंडियात त्यांचे प्रॉडक्ट्स तयार करायला सगळे तयारीला लागलेले आहेत. आतापर्यंत काय होतं, आपण तिकडे जात होतो आणि अमेरिकेसाठी काम करत होतो. आता चांगलं झालं, ही लोक आपल्या देशात येऊन आपल्यासाठी काम करतील. कितीतरी लोक स्वतःचं सेटअप उभा करतील आणि त्यामुळे जे काही होते ट्रम्प साहेबांनी केले तर आपले चांगलेसाठी केले म्हणता येईल. त्यामुळे आपल्याला परत ट्रम्प साहेबांना thank you म्हणायला पाहिजे. आतापर्यंत काय चाललेलं होतं? R&D, research and development, आपण फार त्याच्याकडे लक्ष देत नव्हतो. आपण त्यांची कामं घ्यायची, करून द्यायची आणि मधले गेनवर आपण खुश होतो. तसं होऊन तसं चालणार नाही. आता आपल्याला आत्मनिर्भर व्हायला पाहिजे, परावलंबी होऊन चालणार नाही. त्यामुळे आता R&Dवर भरपूर काम होईल आणि आपल्याला ह्याच्या पुढे बाकी लोकांबरोबर कॉम्पिटिशन करावं लागेल. आणि ही अगदी उत्तम संधी आहे, उत्तम संधी आहे. का म्हणजे ह्याच्यामुळे आपलं कॉन्फिडन्स नक्की वाढेल. त्यामुळे कोणी यंगस्टर्सांनी डिस्टर्ब व्हायचं कारण नाही.
नो डाऊट, मी सांगतेय, पहिले 6 महिने जरा त्रासाचे जातील, सगळ्यांना ॲडजस्ट करायला वेळ लागतो. आणि एकदा इथे तुम्ही सेटल झालात की खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही तुमचे लोकांमध्ये येता, तुमचे आईवडिलांच्या जवळ येता आणि खूप तुम्हालाही बरं वाटेल. नो डाऊट, बरीच लोक म्हणतात, अहो इथे आल्यावर काय, इथले रस्ते असे, अमुक तसं, तिथे काय होतं. अहो आपण पण बदलूया ना. आपण नुसतं लोकाला नावं ठेवून बसायचं ऐवजी आपण ह्या गोष्टी बदलूया आणि बदलेल, बदलणार नाही असं नाही आहे. आता आपण 25-30 वर्षापूर्वी बघत होतो तसं आहे का आत्ता? नाही, खूप बदल झालेला आहे. त्यामुळे खूप गोष्टी बदलतील. आणि कुठेपर्यंत आपण लोकांची सेवा करत राहायला पाहिजे? आतापर्यंत काय चाललेलं होतं आणि आपल्या लोकांना पण खूप अगदी असं प्लस पॉईंट वाटायचं, आमची मुलं अमेरिकेत गेली, अमेरिकेत करतात. अहो तिथे कमी लोकाला त्यांना कामगार मिळत होते म्हणून इथून देत होते कामं तुम्हाला. आता त्यांचेच लोकांना कामं मिळेनाशी झाली म्हणताना ते सगळ्यांना हकलायला लागलेत. आता तरी जरा तुम्हाला जाण झाली का? सारखा अमेरिका अमेरिका म्हणून पळत होता. इवन I वडील सुद्धा, मुला लहान आहेत सोडा, आई वडिलांना सुद्धा अगदी असं वाटायचं अमेरिकेत आहे म्हणजे अगदी स्वर्गलोकातच असल्यासारखं. अहो दुसऱ्या देशात जाऊन after all you are an outsider. तिथे तुम्ही तिथे राहिलात, इवन तुमच्या आजा आजोबांपासून तुम्ही राहत असलात तरी तुम्हाला इंडियन अमेरिकन म्हणणार, तुम्हाला कोणी अमेरिकन म्हणणार नाही. ही जाण किती लोकांना आहे, कोणाला माहीत नाही आहे. आता बऱ्याच गोष्टी सगळ्या अशा चालायला लागल्या, त्यामुळे आपली माणसं जराशी जागी झाली. त्यामुळे ट्रम्प साहेब आपले इंडियाचे उद्धाराला कारणीभूत झालेत म्हणेन मी. आणि हे बघा, आफ्टर ऑल तो त्यांचा देश आहे, आपण कोण भांडणार? आपल्या घरात कोणी येऊन भांडायला लागलं की आपण देऊ का? आपण म्हणणार का नाही हे आपलं घर आहे? आता ते विसाचं, HIV विसाचं दर 88 लॅक्स केले. म्हणजे तुम्ही तिथे कामाला जाणार, तुम्ही तिथे कामाला जाणार तर तुम्हालाच आधी पैसे मोजावे लागणार. सपोज समजून घ्या, तुमचे घरात कामाला कामवाली बाई तुम्ही लावणार आहे, ते तिनंच आधी तुम्हाला पैसे द्यायला पाहिजेत, नंतर तिला काम मिळेल, असली परिस्थिती आहे. हे बघा किती निर्लज्जपणाचं एक उदाहरण आहे. म्हणजे हे काही चांगलं झालं नाही. उलट अमेरिका पैसा पण करणार आणि वर तुम्ही तिथे कमी पगाराला काम करणार. वर्षाचा पगार तुम्हाला तिथे 70 लाख मिळणार. तुम्ही विसासाठीच 88 लॅक्स देणार आहात. आणि एवढं करून, अहो, काही अशी माणसं आहेत बरं का, एखाद वर्ष फुकट काम केलं समजायचं असं म्हणणारे आहे. त्यांना काय म्हणायला पाहिजे? कुठेही आत्मसन्मान नसला की असं होते. ह्याच्याऐवजी नो डाऊट आता तिथे व्यवस्थित तिथे अनुभव असलेला, तिथे शिकून आलेली बरीच लोकं सगळी इंडियाला येणार आहेत. इथे स्टार्ट करू देत ना, त्यांचं स्टार्टअप करू देत, सरकारला पण त्यांना मदत करू देत पाहिजे असलं तर. ते आपण पूर्ण जगात सर्वांपेक्षा पुढे जाऊ. आणि काही लोक बोलत बसलेत, अमेरिकेचं हे होणार, तो होणार, सगळे वेअर आर इंडियन्स म्हणतील, Indians have gone back म्हणतील, अमुक तमुक त्यांचा. अहो, ते मरू देत कुठे. आपण आपला विचार करूया, आपण आपला विचार करूया, आपण आपला देश आत्मनिर्भर करूया. आणि ह्याचं काही चाहूल आत्ताच लागली असं नाहीये, ह्याची चाहूल पूर्वीच लागलेली होती. त्यामुळे आपले पंतप्रधान कधीपासून म्हणतात आत्मनिर्भर आणि आपले ओन सेटअप चालू करा, हे सगळं कधीपासून म्हणतात. त्यामुळे कोणी काही डिस्टर्ब व्हायची गरज नाहीये. फक्त 6 महिने थांबा, मग बघा एक महाक्रांती होणार आहे. फक्त 6 महिन्याचा काळ लागणार आहे. त्यामुळे ही एक उत्तम संधी आपल्याला मिळालेली आहे. नो डाऊट अमेरिकेनं काहीही वाईट केलेलं नाहीये, तेही चांगलंच केलं. एवढंच काय हो, आता ट्रम्प हे बाकी देशातले सगळे तुमचे तुमचे देशात जावा म्हणाले की त्यांची काय चूक आहे? ते त्यांचे देशात त्यांचे राष्ट्रपती म्हटल्यामुळे ते त्यांचे लोकांची काळजी घेणारच आहेत. ते म्हणतात आपले शिकलेल्या लोकांना हवं ते ट्रेनिंग द्या, त्यांना कामं द्या. काय चुकलं त्यांचं? ते त्यांचे देशाची, त्यांचे देशवासियांची काळजी घेणार आहेत. असंच आपण आपले देशवासियांची काळजी घ्यायला पाहिजे, आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे, आपण आपल्या देशाची काळजी घ्यायला पाहिजे. आणि हे आपण करू शकतो, काही अवघड नाही. मेनली मी म्हणते का नाही, आपण अगदी आपले इथेपर्यंत आल्यावरच कामाला लागणार, तोपर्यंत नाही. तिथून ते लोकांनी हकलल्यावरच आपण जागे होणार. तोपर्यंत अगदी हो तिथे छान आहे, अमुक आहे, तमुक आहे, स्वच्छ आहे म्हणतात आणि इथे मात्र खाल्लं केळं खाल्लं की केळ्याची साल रस्त्यावर टाकले असं वागतात ती लोक. त्यामुळे आता आपल्याला ही एक ग्रेट ऑपॉर्च्युनिटी मिळालेली आहे. हे brain gain होणार आहे. आतापर्यंत ब्रेन ड्रेन होत होतं, आता brain gain होणार आहे. आपला इंडिया आणि डेव्हलप होणार, खूप पुढे जाणार. त्यामुळे कोणी काही काळजी करायचं कारण नाही. एस्पेशली यंगस्टर्स, डिस्टर्ब होऊ नका. आत्मनिर्भरतेकडे जा. आपल्याला थोडे एक 5-6 महिने मी म्हटल्यासारखं जरासं अवघड जाईल, पण त्याला आपल्याला तोंड द्यायला पाहिजे. कम्फर्ट झोनमधनं आपण बाहेर आलो तरच आपला ग्रोथ होते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे अच्छा, have a good day.